ते चॅट बॉक्समध्ये, त्याच्यामुळे मला इथे दिसत नाही की ऑल ओके आलेलं आहे, माझा आवाज येतो आणि मी व्यवस्थित दिसते. चलो हरकत नाही, सगळं व्यवस्थित आहे. तर त्या जसं मी सुरुवात केली त्या प्रकारे thank you so much एवढं छान प्रतिसाद देण्यासाठी. 3000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. हाही टप्पा खूप काही कमी नाही आहे, खूप जास्त आहे आणि इथून पुढेही जाणार आहे. 3000चे 3 लाखही होणार आहेत तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि प्रेमाने. हेच मॅनिफेस्टेशन घेऊन आज आपण आजचं सेशन सुरू करूया, आजचा व्हिडिओ सुरू करूयात. आजचा व्हिडिओ आहे तो म्हणजे स्वाधिष्ठान चक्र, जे चक्र healing ची जी सिरीज आहे त्यातला दुसरा व्हिडिओ आहे हा. त्याच्यामध्ये आपल्याला स्वाधिष्ठान चक्र, सेक्रल चक्र healing आज आपण बघणार आहे, hooponopono आणि EFT कसं करता येईल त्यासाठी. तर सेक्रल चक्र किंवा स्वाधिष्ठान चक्र त्याच्या नावातच आहे, त्या प्रकारे आपण हील करणार आहे. पण त्याआधी जे कोणी मला पहिल्यांदा बघतायत, जे चॅनलवर पहिल्यांदा आलेत, त्या सगळ्यांना thankyou आणि welcome or welcome back. माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे. या चॅनलवर तुम्हाला hooponopono, EFT healing, mind programming, law of attraction आणि सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन सारखे व्हिडिओज, त्या टॉपिकवरती related videos, healings, live healings बघायला आणि हील करायला मिळेल. तर तुम्हाला या सगळ्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करू शकता. तर सुरू करूयात. तर सेक्रल चक्र म्हणजे स्वाधिष्ठान चक्र, याचं मी थोडक्यात सांगते. ते म्हणजे हे आपला नेवल पॉईंट म्हणजे आपल्या बेंबीच्या खाली असतं आणि त्याच्यामध्ये जलतत्व जास्ती करून जलतत्वाशी रिलेटेड हे चक्र आहे. याचा रंग केशरी आहे, ही बेसिक माहिती आहे, पण इथे इमोशन्सशी रिलेटेड आहे म्हणून मी सांगते की आपलं स्वाधिष्ठान चक्र डिप्लीट म्हणजे शुद्ध मराठीत म्हणायचं तर त्याची जी ऊर्जा आहे तीच कमी किंवा ऊर्जाच नाही आहे त्या चक्रात. असं कधी होतं? जेव्हा आपल्यामधलं पॅशनच संपतं. एखाद्या व्यक्तीला काहीच करायची इच्छा होत नाही किंवा सुचतच नाही आयुष्यात, काय करावं हेच कळत नाही, कोणतंही काम करायला घेतलं की ते काम संपतच नाही, असं जेव्हा तुमच्या आयुष्यात व्हायला सुरुवात होते तेव्हा हे स्वाधिष्ठान चक्र जे आहे त्याची ऊर्जा गमावून बसलेलं असतं, ते जागृत अवस्थेत नाही, याचाच अर्थ ते डिप्लीट असतं. या स्वाधिष्ठान चक्राचा आपण सगळेजण नेहमी म्हणतो की पोटात शिरून सगळं काढून घेतलं पाहिजे, काढून घेतलंय वगैरे, असं जे काही आपण म्हणतो ना की खायला प्यायला घालून छान छान बोलून, म्हणजे एक साधारण मराठीत म्हणतात की पोटात शिरून सगळं काढून घेतलंय वगैरे, एक्झॅक्टली तेच आहे. हे जे स्वाधिष्ठान आहे, स्वचं अधिष्ठान आहे, इथे स्वतःवरचा विश्वास, स्वतःवरचा केपेबिलिटी, स्वतःचं पॅशन काय आहे, छंद काय आहे, याची क्लॅरिटी नसणं आणि त्यामुळं चुकीची नाती अट्रॅक्ट होणं, अनहेल्दी रिलेशनशिप तयार होणं, ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि एखादी व्यक्ती तुम्हाला इन्फ्लुएन्स पटकन करू शकते जेव्हा तुम्हाला स्वतःविषयीच डायलेमा म्हणजे गोंधळ आहे तेव्हा. तर या चक्राचं जागृत अवस्थेत नाही याचं कारण हे आहे.
तर ते जे पोटात शिरून करणं आहे तेच ह्याच प्रकारे होतं की तुमच्या आयुष्यात अनहेल्दी नाती तयार व्हायला लागतात, तशीच लोकं यायला लागतात, मग ती पर्सनल किंवा प्रोफेशनल कुठल्याही याच्यातली असू शकतात. काय येतात? कारण की तुम्हाला त्या प्रकारचं ते चक्र ऍक्टिव्हेशन नसतं किंवा ते चक्र जागृत अवस्थेत नाहीये म्हणून, स्वतःवरचा विश्वास नाहीये म्हणून. ही अशा डिप्लीट असणाऱ्या चक्रांचं अजून एक लक्षण म्हणजे की सतत पास्ट लाईफ ट्रॉमा, म्हणजे सतत जुन्या आठवणी, माझ्या बाबतीत असं झालं, मला हा त्रास होता, मला अमक्या तमक्याने इतके वर्ष त्रास दिला, अमकं तमकं नातं माझ्या आयुष्यात खूप चुकीचं होतं. हा जो पिटी मोड आहे, म्हणजे बिचारी मोड आहे, बिचारा मोड आहे, किंवा स्वतःच्या त्याच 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 आपण मराठीत म्हणतो ना, उगाळत राहणे, जुन्या कहाण्या किंवा जुन्या पुराण्या. नो डाऊट ते तुम्हाला झालेलं आहे, तुम्ही ते भोगलेलं आहे, तुम्हाला त्याचा त्रास झालेला आहे, नक्की मान्य आहे. पण जेव्हा जेव्हा तुम्ही कोणालाही हे सांगत असता किंवा विचार करत असता त्याचा, तेव्हा तेव्हा तुम्ही सबकॉन्शियसली ते रिपीट टेलिकास्ट करत जाता. परत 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 त्या आठवणी, त्या सगळ्या पास्ट लाईफ ट्रॉमाजवर तुम्ही अतिशय जास्त ठळक अशी अंडरलाईन करत असता आणि मग तीच प्रकार तुमच्या फ्युचर लाईफमध्ये पण मॅनिफेस्ट व्हायला लागतो. त्यामुळे ज्यांचं हे चक्र जागृत नाही ते सतत जुन्या आठवणींमध्ये, जुनं उकरून काढणे, त्याच गोष्टींचा रेफरन्स देणे आणि तिथून बाहेर न पडणे, रादर त्या बाहेर पडण्याची तयारीही न दाखवणे, अशा प्रकारची लोकं ह्याच्यामध्ये असतात. या म्हणजे ज्यांचं चक्र जागृत नाहीये त्याच्या प्रकारे हे असतात. पॅशनच नाही त्यांच्याकडे, कला, गुण, क्रिएटिव्हिटी सगळं असतं. आणि मग ही लोकं जेव्हा सेशनमध्ये माझ्यासमोर येतात तेव्हा म्हणतात, मी आधी हे असं करत होते, मला हे येत होतं किंवा मला हे यायचं, मी असा होतो, मी हे या प्रकारे सगळ्यांशी करायचो किंवा मला ह्या आर्ट फॉर्ममध्ये जास्त चांगला होतो वगैरे, हे जेव्हा मला सांगतात तेव्हा त्यांच्याकडे क्रिएटिव्हिटी असते, कलागुण असतात, पॅशनेट पण असतात, पण हे सगळं गिव्हअप केलेलं असतं एका कुठल्या तरी ट्रॉमामुळे, एका कुठल्या तरी ट्रिगरमुळे किंवा एका कुठल्या तरी एरिया ऑफ लाईफमध्ये त्रास असतो, जास्तीत जास्त ओव्हर थिंकिंग चाललेलं असतं आणि त्यामुळे या व्यक्तींना सगळं पॅशन दिलेलं असतं, सगळं क्रिएटिव्हिटी असते, तीही ते लोक गिव्हअप करतात. आणि ह्या सगळ्यामुळे होतं असं की हे स्वाधिष्ठान चक्र जर का डिप्लीट आहे, जागृत अवस्थेत नाहीये, तर होतं असं की तुमच्यासमोर गोष्टी आहेत, उपायही आहेत, म्हणजे सोल्युशन्सही आहेत, अपॉर्च्युनिटी आहे, संधी आहे, पण ती दिसतच नाही, कारण की सगळा फोकस हा निगेटिव्हिटीकडेच असतो, नकारात्मकतेकडेच असतो, गिव्हअप केलेलं असतं खूप वेळा, खूप ठिकाणी हे होणारच नाहीये हेही ठरवून ठेवलेलं असतं आणि त्यासाठी एक ब्लेम झोन तयार केलेला असतो, कोणाला तरी टार्गेट केलेलं असतं की या व्यक्तीमुळे, या सिच्युएशनमुळे, या प्रसंगामुळे, या अमक्या तमक्या माझ्या लाईफच्या फेजेसमुळे मला हे सगळं आत्ता भोगावं लागते आणि आता ह्याच्यातनं मला बाहेर पडताच येणार नाही, असंही शिक्कामोर्तब यासारख्या व्यक्ती करतात.
याच्यामध्ये जसं त्याच्या नावातच आहे सेक्रल चक्र, जर का तुमचं अनहेल्दी रिलेशनशिप असेल तर तेव्हाही हे चक्र डिप्लीट असतं. म्हणजे सेक्शुअल लाईफ जरी तुमची जी ह्याच्या प्रकारे त्या ऑर्गनमध्येच तो चक्राचा प्राण आहे, त्राण आहे, तर तिथेही जर का असेल तर तशाच प्रकारचे ट्रॉमा तुम्ही अट्रॅक्ट करत राहता किंवा जुन्या पास्ट लाईफमध्ये मागे काही असं झालं असेल तर त्याच भीतीमध्ये ही व्यक्ती असते की माझं सेक्शुअल लाईफ असं होतं किंवा या प्रकारचं होतं आणि त्याच भीतीमध्ये ही व्यक्ती असते आणि मग ती व्यक्ती त्या भीतीतनं बाहेर येत नाही. होतं असं की जे लाईफ पार्टनरशिप रिलेशनशिप आहे तेही स्पॉईल व्हायला लागतं. तर ह्या सगळ्या गोष्टी या स्वाधिष्ठान चक्राशी रिलेटेड आहेत आणि हे डिप्लीट आहे. पण आता आपण करणार हे आहोत की जरी तुमचं ते जागृत अवस्थेत नसेल किंवा डिप्लीट असेल किंवा 50-50% इथे कोणाकोणाचं आहे की हां बाबा 50-50% मला हे रेझोनेट होत आहे, type R in the comments, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझ्यासोबत आहात, तुम्हाला या गोष्टी रेझोनेट होत आहेत, कनेक्ट होत आहेत, हेही मला कळेल. तर कमेंट्समध्ये टाईप आर करा म्हणजे मला कळेल की तुम्ही माझ्यासोबत आहात. जे कोणी बघतायत त्यांच्यासाठी सांगते आणि जे कोणी रेकॉर्डिंग बघणार आहेत त्यांच्यासाठी सांगते. तर होतं असं, या चक्राचं डिप्लिशनचं अजून एक कारण सांगते, ते म्हणजे सतत होणारं युरिन इन्फेक्शन. जर का तुम्हाला सतत युरिन इन्फेक्शन किंवा सतत डिसेंट्री, जुलाब वगैरे ह्यासारख्या गोष्टी होत असतील सारख्या सारख्या, कारण की हे जलतत्वाशी रिलेटेड आहे, तुमचं ते तत्व इम्बॅलन्स झालं की तुम्हाला ते सगळे त्रास व्हायला लागतात. Yes, thank you, thank you Monikaji for R. तर ह्या सगळ्या युरिन इन्फेक्शन होणे, वारंवार युरिनच्या जागेवर इचिंग होणे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी हे चक्र डिप्लीट असेल तर होतं. नो डाऊट ह्या चक्राबरोबर अजूनही healing, अजूनही क्लॅरिटी यायला पाहिजे, माइंड प्रोग्रॅमिंग पण व्हायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला ते बॅलन्स लाईफ जगता येतं. पण आत्ता इथे आपण आत्ता hooponopono आणि EFT म्हणजेच emotional freedom technique यांनी हे चक्र बॅलन्स करणार आहोत, हील करणार आहोत, त्याच्यातली सगळी नकारात्मकता क्लेन्स करणार आहोत, घालवून टाकणार आहोत. तर तुम्ही सगळे रेडी असाल असं मी गृहीत धरते, असाल तर 100% असं मला कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे आपण आता होपोनोपोनोला सुरुवात करूया. आता आपण श्वास घेताना विचार हा करायचा आहे की आपण त्या सेक्रल म्हणजे स्वाधिष्ठान चक्रावरनं श्वास घेतोय. लक्षात घ्या, स्वच अधिष्ठानच नसेल, स्वतःविषयीची क्लॅरिटी नसेल, स्वतःविषयीचा आत्मविश्वास नसेल तर हे चक्र जागृत होणार नाही. तर तो जागृत करण्याचा आता आपला healing मार्फत हा प्रयत्न आहे. आणि हे healing तुम्ही पुढचे 11 दिवस कंटिन्युअसली प्रॅक्टिस करायला पाहिजे. तुमच्यामध्ये तो फरक तुम्हाला आतून जाणवेल, तुम्हाला उपाय सुचतील, तुम्हाला लोकांकडे जायचं सुचेल, स्वतःविषयीचं सेल्फ लव्ह वाढेल आणि तुम्हाला इच्छा ज्या तयार होतात, जे मॅनिफेस्टेशनसाठी सगळ्यात आधी असतं की स्ट्रॉंग डिझायर तयार होणे, तर ती स्ट्रॉंग डिझायर जी आहे ती कोणाचं तरी बघून नाही, तुमच्या आतूनच येईल. कोणाचं तरी बघून ती इच्छा तयार होण्यापेक्षा तुमच्या मनापासून, तुमच्या आतूनच ती इन्स्पायर्ड डिझायर, स्ट्रॉंग डिझायर तयार होईल. कारण की इच्छा आकांक्षा खूप असतात पण त्याचीही क्लॅरिटी नसते.
आणि मग आज एक इच्छा, उद्या एक इच्छा असं तयार होतं आणि मग मॅनिफेस्टेशन पॉवर जी युनिव्हर्सने सगळ्यांना दिलेली आहे तीही गिव्हअप केली जाते. तर आता हे चक्र healing चा तुम्हाला या सगळ्याच प्रकारे फायदा लाभ होणार आहे. हे टोटल पुढचे 11 दिवस तुम्हाला करायचं आहे, म्हणजे तुम्हाला एक एक कॉन्शियस त्याच्यातले रिझल्ट बघायला मिळतील. तर सुरू करूया. त्याच्या सगळ्यात आधी दीर्घ श्वासानेच सुरू करूया, कारण की श्वासच आपलं हे सगळं healing तिथपर्यंत पोहोचवणार आहे. So take a deep breath, एक दीर्घ श्वास घेऊयात. सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. Relax, relax and relax. Hands on your heart. मी इथे आता हृदयावर हात ठेवते, तुम्ही त्या चक्रावर तुमच्या हात ठेवलात तरी चालेल. मी सांगितलं तसं नेव्हल पॉईंटच्या खाली ते चक्र असतं, पण मी आता इथे हृदयावर ठेवते. श्वासाकडे लक्ष देऊन आपण आता hooponopono सुरू करणार आहोत. डिअर सेक्रल चक्र, माझं स्वाधिष्ठान चक्र, I am sorry, I am really sorry. मला असं सतत वाटतं की माझ्या बाबतीत खूप चुकीचं झालेलं आहे आणि जे झालेलं आहे तशाच गोष्टी पुढे होणार आहेत. I am really sorry for that. I am sorry. मला जुन्या आठवणी पुसून टाकताच येत नाहीत. सारख्या सारख्या उगाळून मला त्या पुसायच्याही नाहीत. मी त्याच आठवणींमध्ये राहते किंवा राहतो, त्यासाठी I am sorry. I am sorry. माझ्या शरीरातली ही जलमय ऊर्जा पूर्णपणे डिप्लीट आहे आणि मी बाह्य उपाय करून स्वतःला ऊर्जावान करण्याचा प्रयत्न करतोय किंवा करतेय. I am really sorry for that. I am sorry. माझं माझ्यावरच विश्वास नाही. माझं स्वचं अधिष्ठानच मी सोडून टाकलेलं आहे आणि मी बाह्य जगामध्ये इतर लोकांकडनं अपेक्षा करते की त्यांनी मला चांगलं म्हणावं, मोटिवेट करावं, त्यांनी मला पुढे जाण्यासाठी सपोर्ट करावा. I am sorry for that. I am sorry. माझ्या अंगात जे कलागुण होते तेही काही उपयोगाचं नाही आता, असं म्हणून मी गिव्हअप केलेले आहेत. I am really sorry for that. Please forgive me. मला हे जे वारंवार होतं, मी सतत गिल्टमध्ये असते, सतत शेममध्ये असते, सतत मला जुन्याच आठवणी आठवतात, त्याच त्याच ट्रॉमामध्ये असते किंवा असतो, त्यातनं मला खरंच बाहेर पडायचं नाहीये असं मीच ठरवलंय. त्यासाठी please forgive me. Please forgive me. मी मदत मागितल्याशिवाय मला ती मिळणार नाही हेही मला कळत नाहीये आणि मी ती मदत मागायलाही तयार नाही. तिथेही माझं गिल्ट आडवं येतंय, माझं शेम आडवं येतंय, मला लाज वाटते मदत मागण्याची. So please forgive me for that. Please forgive me dear sacral chakra, dear स्वाधिष्ठान चक्र. माझ्या इच्छाही कोणाच्या तरी बघून मी तयार केलेल्या आहेत, त्याही मनापासून येत नाहीयेत आणि इच्छा आहे तर त्याच्यासाठी मला मॅनिफेस्टेशनचा मार्गही सापडत नाहीये. So please forgive me for that.
Please forgive me. माझं पॅशन आणि त्यातलं कर्तृत्व हे दोन्हीही मी गिव्हअप केलेलं आहे. मी सगळ्याच अर्थाने गिव्हअप केलेलं आहे आणि विचार करतेय किंवा करतोय की माझ्या आयुष्यात असं का होतंय. Please forgive me for that and thank you. Thank you so much. हे चक्र माझ्या अंतरीत, माझ्या अंतरंगात ऊर्जावान आहे. Thank you. हे चक्र मला मिळालेलं आहे, त्याचं कार्य 50% का होईना ते करत आहे, त्यासाठी thank you. Thank you. मी हिलिंगनी आणि स्वतःवर काम करून सेल्फ इन्स्पायर्ड ॲक्शन्स घेऊन मी ह्या चक्राला जागृत अवस्थेत आणू शकतो. हे सोल्युशन अवेलेबल आहे, त्यासाठी thank you. And I love you dear sacral chakra. I respect you. मी तुझा आदर करते, कारण की माझ्या स्वचं अधिष्ठान बसवण्याची ही जागा मला मान्य आहे. I respect you dear स्वाधिष्ठान चक्र. I am sorry, please forgive me. Thank you. I love you. I am sorry, please forgive me. Thank you. I love you. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात. सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. Relax, relax and relax. Clap your hands, absorb all the healing energy. हे आपलं hooponoponoचं healing होतं. हे शब्द, हे वाक्य वारंवार तुम्ही ऐकून किंवा नुसतं ऐकून सुद्धा 11 दिवस तुम्ही हे healing करू शकता. इतकं हे पॉवरफुल आहे. येस, आत्ता तुम्हाला आपण EFT करणार आहोत, emotional freedom technique. इतरांबरोबर कम्पेअर करण्यापेक्षा स्वतःबरोबर कम्पेअर करायला पाहिजे. आधीचा मी किंवा आधीची मी कशी होते, मला आता कुठे जायचं आहे, वर्ष संपत आलं, वर्ष संपायला 4च महिने बाकी आहेत, तर पुढच्या 3-4 महिन्यात मी स्वतःला कुठे घेऊन जाणार आहे, कुठे घेऊन जात आहे हे बघायला पाहिजे, याची क्लॅरिटी यायला पाहिजे. या 4 महिन्यांमध्ये मी स्वतःला नक्की डेव्हलप करू शकते किंवा शकतो. आणि हेच अधिष्ठान तुम्ही तयार करायला पाहिजे. रादर ह्याच प्रकारच्या इच्छा तुमच्या मनात आल्या म्हणजे ते स्वाधिष्ठान चक्र तुमचं ऍक्टिव्हेट झालंय, जागृत अवस्थेत आलंय, याचा अर्थ असा होतो. तर या सगळ्या गोष्टी ह्या इमोशनली सुद्धा इम्पॅक्टफुल राहतात, कारण की जुन्या गोष्टींमध्ये जुन्या जे प्रसंग झालेले आहेत त्यात बदल होऊ शकत नाही, पण त्यात अडकून राहिलं तर मात्र तुमचं फ्युचर जे आहे, भविष्य जे आहे ते कधीच तुम्हाला वाटेल तसं बदल होऊन किंवा चांगलं होणार नाही, कारण की तुम्ही सबकॉन्शियसली सांगताय की मला हेच हवंय, माझ्या आयुष्यात ज्या चुका घडल्यात त्याच मला परत हव्यात. त्यामुळे लक्ष सगळं प्रेझेंट मोमेंटमध्ये, चालू क्षणात, आत्ताच्या क्षणात, जेणेकरून भविष्य ब्राईट होईल. विचार त्याच प्रकारे बदलता येतील. विचार बदला, आयुष्य बदलेल हे म्हणणं सोपं आहे, पण ते विचार कसे बदलायचे तर हे असे बदलता येऊ शकतात. जेव्हा जेव्हा तुम्ही healing आणि व्हायब्रेशन्स करता, रिलीज वर्क करता, हे टॅपिंग आणि EFT आणि hooponopono करता, तेव्हा तुमचं रिलीज वर्क फास्ट होतं. रिलीज झाल्यानंतर तुम्हाला त्या गोष्टी सुचायला लागतात, दिसायला लागतात. कारण की मन जेव्हा ओव्हर थिंकिंगमध्ये असतं तेव्हा त्याला एक पटल तयार होतं, एक पडदा तयार होतो, त्याला त्या ओव्हर थिंकिंग किंवा त्या ट्रॉमाच्या व्यतिरिक्त काहीच दिसत नसतं, कारण की फोकस सगळा तिथे असतो. तर hooponopono जे हे असं आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला खूप विश्वास, खूप काहीतरी एफर्ट्स घ्यायचे असं नाही, सहज, साधं, सोपं आणि इम्पॅक्टफुल आहे. त्यामुळे आता आपण टॅपिंग करायला सुरुवात करू, कारण की टॅपिंग ही तुमच्या सगळ्या मेरिडियन पॉईंट्समधनं, म्हणजेच जे आपल्या सात चक्रांशी कनेक्टेड आहे तिथूनही ही मरगळ, ही जी निगेटिव्ह नकारात्मक एनर्जी आहे जी स्वाधिष्ठान चक्राला मान्य नाही, ती रिलीज करतं. इतकं पॉवरफुल हे टॅपिंग आहे. तो स्टार्ट टॅपिंग विथ मी. हे कराटे चॉप पॉईंट आहे ह्या हातावर. तुम्ही लेफ्टी राईटी कुठेही असाल, असं केलं तरी चालेल किंवा असं केलं तरी चालेल. आणि या चार बोटांनी आता आपण टॅप करतोय आणि माझ्या मागे म्हणायचंय, डिअर स्वाधिष्ठान चक्र, माझं सेक्रल चक्र, I am sorry, मला हे कळत नाहीये की माझ्या आयुष्यात चुकीची नाती का येत आहेत. जी नाती आधी मला चांगली वाटत होती ती आता मला नकोशी का वाटतायत. मला स्वतःवरचा विश्वास, स्वतःमध्ये चांगलं काहीच दिसत नाहीये आणि या सगळ्याला दोषी मी कोणाला तरी ठरवतेय, कुठल्या तरी प्रसंगाला ठरवते. या माझ्या माइंडसेटला मी आत्ता रिलीज करते, मनातून, विचारातून आणि पूर्ण त्या ओव्हर थिंकिंगच्या पॅटर्नमधनं मी स्वतःला पूर्णपणे रिलीज करते. मी आज आत्ता या क्षणी स्वतःला पूर्णपणे यातनं बाहेर पडण्याची कमांड देते, तीच निवड करते, चांगल्या आयुष्याची निवड करते, चांगल्या भविष्याची निवड करते आणि चांगल्या पॉवरफुल ऑरेंज म्हणजेच केशरी एनलायटन स्वाधिष्ठान चक्राची निवड करते, ते मॅनिफेस्ट करते. टेक डीप ब्रेथ, एक दीर्घ श्वास घेऊयात. सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. Relax, relax and relax, just relax. Start tapping. इथून टॅप करायला सुरुवात करायची आहे. आपला हा फर्स्ट मेरिडियन पॉईंट आहे. या दोन्ही बोटांनी आपण टॅप करायला सुरुवात केली. माझ्या मनात सतत चाललेल्या जुन्या आठवणी, जुने घाव रिलीज. हे सगळं कधी बदलणार? हे कोणामुळे तरी झालेलं आहे, त्या व्यक्तींनी बदललं तरच माझ्या आयुष्यात बदल होतील. रिलीज. मला सतत होणारे युरिनल इन्फेक्शन, युरिन इन्फेक्शन जे काही होत आहेत, रिलीज. हे स्वाधिष्ठान चक्र ऍक्टिव्हेट करण्यासाठी मला खूपशा गोष्टी सोडाव्या लागणार आहेत, त्याच्यासाठी मन तयार नाही. रिलीज.
माझ्या मूलाधार चक्राची ऊर्जा इथपर्यंत पोचतच नाही आणि हा मला आलेला गिल्ट किंवा भीती रिलीज. माझ्या इच्छा ज्या आहेत त्या कधीच पूर्ण होत नाहीत किंवा होतात पण खूप वेळ लागतो. रिलीज. स्वाधिष्ठान चक्र ऍक्टिव्हेट करायचं म्हणजे तासन तास मेडिटेशन करावं लागणार आहे. रिलीज. हे चक्र जे आहे ते ऍक्टिव्हेट आहे पण तरीही माझ्या आयुष्यात चांगल्या घटना घडतच नाहीयेत. रिलीज. माझा माइंडसेट या सगळ्या चक्र ध्यान या विषयीचा रिलीज. या सगळ्या गोष्टी ज्या मला त्रास देत आहेत, माझ्या इच्छा, माझं अनहेल्दी रिलेशनशिप, जी चुकीची नाती माझ्या आयुष्यात आलेली आहेत, त्यातनं मला काहीही सुचत नाहीये. रिलीज. जे सोल्युशन्स इतरांना सुचतात त्या साध्या साध्या गोष्टीही मला सुचत नाहीत. रिलीज. माझ्यासाठी सगळ्यात महत्वाचं जी व्यक्ती आहे ती व्यक्तीच माझ्यासाठी दुश्मन झालेली आहे. रिलीज. माझी पॉवर सगळ्या बाबतीतली, हिलिंगची, व्हायब्रेशनची, मॅनिफेस्टेशनची कुणीतरी काढून घेतलेली आहे. रिलीज. या सगळ्यामध्ये माझा श्वास, मन, बुद्धी आणि चित्त पूर्णपणे अलाइनमेंटमध्ये नाही, एकाग्र नाही. रिलीज. माझ्यातले कलागुण अमक्या तमक्या प्रसंगामुळे बंद झाले. रिलीज. माझं स्वाधिष्ठान चक्रावर अधिष्ठान कधीच होऊ शकत नाही, कारण की अमक्या तमक्या व्यक्तींनी माझ्यातला सगळा कॉन्फिडन्सच घालवलेला आहे. रिलीज. या सगळ्या माझा माइंडसेट, माझ्याच मनात चाललेल्या या नकारात्मक विचारांनी मी पूर्णपणे आज पूर्ण विराम देते. हे पूर्ण विचार काढून टाकते. माझ्या स्वाधिष्ठान चक्राला कमांड देते, ऍक्टिव्हेट नाव, ऍक्टिव्हेट नाव. माझ्या स्वाधिष्ठान चक्राला सांगते की जागृत अवस्थेत ये. मला त्या सगळ्या इन्स्पायर्ड ऍक्शन्स, इच्छा या सगळ्या मॅनिफेस्ट करण्याचा जे काही चांगली सुबुद्धी आहे ती दे, ही प्रार्थना करते आणि या चक्रातली सगळी निगेटिव्हिटी आज आत्ता या क्षणी रिलीज करते, डिझॉल्व्ह करते. मी माझ्या सगळ्या चक्रांच्या अलाइनमेंटची 100% जबाबदारी घेते आणि स्वतःला हे अफर्मेशन देते की मी चांगल्या सुखी समृद्ध नात्यांसाठी तयार आहे. मी चांगल्या सुखी समृद्ध नात्यांसाठी तयार आहे. मी चांगल्या सुखी समृद्ध नात्यांसाठी तयार आहे. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात. सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. Relax, relax and release, just release.
Rub your hands. Absorb all the healing energy. हे healing तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला जर का तुमचं स्वाधिष्ठान चक्र खरंच जागृत अवस्थेत आणायचं आहे तर करायचं हे आहे की हे फक्त बघायचं आहे बसून आणि हे healing फिलिंग सहित पूर्णपणे 11 दिवस पुढचे प्रॅक्टिस करा. तुम्हाला नक्की याचा ट्रान्सफॉर्मेशनल रिझल्ट नक्की मिळेल. पण त्याबरोबर ॲक्शन्सही करायला पाहिजे. जुनं सोडल्याशिवाय नवीन हाताला लागणार नाही. नवीन तुमच्या अगदी समोर आहे, पण जुन्याचा हात सोडावा लागेल तरच नवीनचा हात धरता येईल. हे प्रॉमिस तुम्ही स्वतःला करायला पाहिजे. आणि हे प्रॉमिस जर का तुम्ही करत असाल तर आता मी जे अफर्मेशन सांगितले तेही कमेंट्समध्ये लिहा. ते म्हणजे मी चांगल्या सुखी समृद्ध नात्यांसाठी तयार आहे. हे कमेंट्समध्ये लिहा, म्हणजे जे कोणी बघत आहेत त्यांनाही हे कळेल आणि तुम्हालाही हे सबकॉन्शियसली फिट बसेल, कारण की तुम्ही ते लिहिलेलं आहे कमेंट्समध्ये. त्याचबरोबर प्रॉमिस करा की तुम्हाला जी ऊर्जा ह्या प्रत्यक्ष निर्माणकर्त्याने दिलेली आहे चक्रांमार्फत, त्याचा तुम्ही तुमच्या आयुष्यात नक्की उपयोग कराल. ती ऊर्जा तुमच्या सगळ्यांच्यात आहे, आपल्यात आहे, माझ्यात आहे, तुमच्यातही आहे. त्या ऊर्जेला फक्त ॲक्टिव्हेट करण्याची देरी, तुमचंही आयुष्य सुखी समृद्धी हील्ड आणि ट्रान्सफॉर्मेशनल होऊ शकतं. Thank you एवढा भरभरून प्रतिसाद देण्यासाठी, या चॅनलला लाईक करण्यासाठी, 3000 सबस्क्रायबर्स मिळवून देण्यासाठी, मिळवण्यासाठी, सबस्क्राईब करण्यासाठी. आणि तुम्हाला जर का अशीच ध्यान साधनेचे अभ्यासाची आवड असेल, सहज सहज साध्या सोप्या पद्धतीने करायचं असेल, माझी सांगण्याची पद्धत तुमच्या अगदी अंतरंगात भिडत असेल, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सोहम साधना आणि प्रणव उपासना जी माझी प्रॅक्टिस आहे, माझी जी लाईफ बॅलन्सिंग कम्युनिटी आहे, माझे जे स्टुडंट्स आहेत ते सगळेजण करतात, त्याची लिंक दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्हाला त्याची माहिती मिळेल, ॲडमिशनही घेता येईल. सहज सहज साध्या सोप्या पद्धतीने तेवढीच इम्पॅक्टफुल प्रॅक्टिकल आत्ताच्या लाईफमध्ये उपयोगाला पडतील अशी सगळी मेडिटेशन, सगळे त्याची प्रॅक्टिस कशी दिवसभरात करायची हे सगळं साध्या सोप्या पद्धतीने त्या दोन्ही कोर्समध्ये प्रणव उपासना आणि सोहम साधना याच्यात सांगितलेलं आहे. मॅनिफेस्टेशन कसं करायचं, कसं वाढेल याही विषयी त्याच्यात सांगितलेलं आहे. तर त्या कोर्समध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्याचबरोबर hooponopono आणि EFT याचे फ्री सेशन्स जर का तुम्हाला हवे असतील, त्याचा लाभ घ्यायचा असेल तर त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. www.amrutasurdas.com/freehealing. त्यामार्फत तुम्ही तो फॉर्म भरून व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये आलात की लेटेस्ट फ्री सेशन्सचाही तुम्हाला लाभ घेता येईल. प्रणव उपासना आणि सोहम साधना हा माझा स्वतःचा अनुभव असलेले दोन्ही कोर्सेस आहेत. त्याचा इतरांनाही खूप चांगला उपयोग होतोय, लाभ होतोय, फायदा होतोय. ग्राउंडेड झालेले आहेत, मॅनिफेस्टेशन पॉवर वाढलेली आहे, विजन बोर्डही मॅनिफेस्ट होत आहेत, इतकं छान त्याच्यामध्ये पॉवर आहे.
त्यामुळे त्याचा लाभ तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला दिवसभरात अजिबात ऑक्युपाईड राहावं लागणार नाही. अगदी सहज, साधी, सोपं आहे. तुम्ही ती प्रॅक्टिस करू शकता. गायडेड आहे, त्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये जास्त काही एफर्ट्सही करायचे नाहीत आणि तुम्हाला सहज साध्या प्रकारे स्वतःची चक्र ॲक्टिव्हेशन करून नेक्स्ट लेवल मॅनिफेस्टेशन आणि चांगल्या भविष्यासाठी त्याचा उपयोग नक्की होईल. Thank you so much माझ्यासोबत हे सेशन अटेंड करण्यासाठी, या चॅनलला एवढा प्रेम देण्यासाठी. सबस्क्राईब केलं नसेल तर करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या एका healing किंवा रिलीज वर्क सोबत किंवा कोणाचं तरी एक्सपिरियन्स शेअरिंग सोबत. Thank you so much. Bye bye.